नमस्ते जय भीम जय ओबीसी जय लोदी सलाम वालेकुम सातारा शहराचा विकास हा फक्त कागदावरच राहिलेला आहे अशी आमची या नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना की भूमिका आहे त्याचं कारण असं आहे की गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून या सातारा शहरामध्ये आमचं एक दिवाळ्याचं आणि आपुलकीचं नातं राहिलेलं आहे आम्ही या सातारा शहरामध्ये खेळलेलो आहे बाघडलेलो आहे आणि हा संपूर्ण भौगोलिक सामाजिक राजकीय शैक्षणिक संपूर्ण वाटचाल आम्ही या सातारा शहरामध्ये पाहिलेली आहे परंतु या सगळ्या वाटचालीमध्ये विकास हा सातारकर नागरिकांचा सा झालेला नाही आणि विकास जो झालेला आहे तो ठराविक कुटुंबांपुरताच आणि ठराविक घराण्यांपुरताच झालेला आहे या ठराविक घराण्यांच्या पलीकडे सर्वसामान्यांच्या कुटुंबामध्ये ही सत्ता गेली पाहिजे सर्वसामान्य सातारकरांचे प्रश्न सर्वसामान्य सातारकरांचे प्रश्न जाणणाऱ्या पक्षामार्फत व्यक्तीमार्फत नेत्यांमार्फत त्या भूमिकेला न्याय दिला पाहिजे या भूमिकेतून आम्ही या सातारा नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीला सामोरं जात आहे गेल्या वीस वर्षापासून आम्ही एक सामाजिक चळवळीमध्ये काम करीत आहोत सातारा शहरामधील दलित अंतरच्या मुवमेंटनंतरनं या सातारा शहरामध्ये एक चळवळीविषयी एक आस्था होती आपुलकी होती आणि आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठेंचे विचार जनमानसामध्ये रुजवण्यासाठी सामाजिक चळवळीमध्ये काम केलं पाहिजे समाजामध्ये जे प्रश्न निर्माण होत आहेत त्या प्रश्नावर तोडगा काढला पाहिजे या भूमिका आमच्या गेल्या वीस वर्षापासून राहिलेल्या आहेत परंतु सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना सत्तेशिवाय गत्यंतर नाही ही, ही ज्यावेळेस सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना आमच्या लक्षामध्ये आलं त्यावेळेस आम्ही दोन हजार चौदापासून या सातारा शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये राजकीय चळवळीमध्ये सक्रिय झालेलो आहोत गेल्या बारा तेरा वर्षापासून आम्ही या सातारा शहराचा आणि जिल्ह्याच्या विविध सामाजिक प्रश्नांवर विविध राजकीय प्रश्नांवर आम्ही आज आवाज उठवण्याचा प्रयत्न करत आहोत आम्हाला या सातारा शहरामधील आमचे जे तमाम दलित नेते आहेत आंबेडकरवादी नेते आहेत त्याचबरोबर बहुजन चळवळीमधले नेते आहेत ते सर्व धर्म समभाव मानणारे सेक्युलर विचाराचे जे नेते आहेत त्यांचा आजपर्यंत आम्हाला मार्गदर्शक म्हणून उपयोग झालेला आहे त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं शिवराय फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांना आपल्याला वाटचाल करावी ही भूमिका मनात आल्यानंतरच आम्ही या प्रवासाला सुरुवात केली आणि आम्ही आत्ता सध्या सातारा नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी आम्ही उभे आहोत आता सातारा शहरामध्ये तुम्ही गेले वीस वर्ष कार्य करताय तर एकंदरीत काय अडचणी आणि त्यावेळचा सातारा आणि यावेळीचा सातारा म्हणजे आत्ताचा सातारा याच्यात काय फरक आहे गेल्या वीस वर्षापासून आम्ही या सातारा शहरामध्ये कोणत्याही प्रकारचा विकास पाहिलेला नाही राधिका रोड मधला रोड खालचा रोड आणि वरचा रोड याच्या पलीकडं सातारा शहराचं भौगोलिक जी आपल्याला उन्नती म्हणावी लागेल ती झालेली दिसत नाही त्याचबरोबर या ठिकाणी वीस वर्षापूर्वीसुद्धा रोजगार नव्हता आत्तासुद्धा रोजगार नाही शिक्षणाची परिस्थिती पाहिली तर आम्हाला त्यावेळेसुद्धा पुण्यासारख्या कोल्हापूरसारख्या ठिकाणी आमच्या मुलांना कॉलेजला महाविद्यालयीन शिक्षणाला जावं लागत होतं उद्योगधंद्यासाठी आम्हाला व्यापारासाठी नोकरीसाठी बाहेर जावं लागत असतं फक्त पेन्शनरांचाच जिल्हा अशी जी साताऱ्यांची ओळख आहे ती पेन्शनरांच्या जिल्ह्याच्या पलीकडं आजपर्यंत ती ओळख गेलेली नाही आणि हे जे काही पातक आहे ते पातक इथल्या सत्ताधाऱ्यांचं आहे पण आता तुम्ही म्हणताय की म्हणजे विकासाच्या बाबतीत तुम्ही बोला पण आता विकास होतो आहे असं बोललं जात आहे पण नेमका विकास कुठं होतोय आहे हे काय तुम्ही कोणत्या म्हणजे कसा सांगू शकाल विकास फक्त ज्यांना सत्ता उपभोगायची आहे त्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांना ठेके देणं त्या ठेक्यातून पैसे कमवणं म्हणजे सत्य ठेक्यातून पैसा आणि पैशातून सत्ता अशा पद्धतीची परिस्थिती या सातारा शहरामध्ये आहे आणि तुरून हो ही परिस्थिती बदलण्यासाठीच आम्ही खऱ्या अर्थाने या निवडणुकीला सामोरं जातो आपल्या शहरामध्ये सुद्धा बरेच बेरोजगार तरुण आहेत तरुणी आहेत यांच्यासाठी अद्यापर्यंत काम झालं नाही एम आय डी शी असू किंवा आता आय टी क्षेत्र होतं आहे या ठिकाणी आय टी पार्क होतं आहे पण हे भूलभूल आहे असं तुम्हाला वाटतंय का की खरंच होईल असं नक्कीच आजपर्यंत आम्ही ज्या ज्या घोषणा या आजपर्यंत निवडणुकांमध्ये जाहीरनाम्यामध्ये ज्या वाचल्या ऐकल्या पाहिल्या त्या आजपर्यंत कधीही सत्यामध्ये उतरलेल्या नाहीत त्यामुळं ज्या काही घोषणा त्या नागरिकांसाठी आहेत त्या निश्चितपणे आम्हाला असं वाटतं आहे की त्या पेपरवरच राहतील सत्यामध्ये उतरतील असं आम्हाला वाटत नाही जोपर्यंत सर्वसामान्यांचं प्रश्न जाणारी कार्यकर्ते सर्वसामान्यांचे प्रश्न जाणून त्या ठिकाणी राबवणारे कार्यकर्ते जोपर्यंत सत्तेत जात नाहीत तोपर्यंत याला न्याय मिळेल असं आम्हाला वाटत नाही तरुण तरुणीसाठी आपलं काय विजन असणार आहे तरुण तरुणी किंवा युवक हा आपल्या देशाचा पाया आहे आणि तरुणांवर तरुणीवरच आपल्या देशाचं भविष्य अवलंबून असते त्यामुळं आम्ही प्रामुख्यानं या सातारकर नागरिकांमध्ये युवक आणि युवतीसाठी खास आम्ही या ठिकाणी अशा काही योजना राबवण्याच्या मनस्थितीमध्ये आहे जेणेकरून या ठिकाणी शैक्षणिक संकुलं की जे सातारा नगर परिषदेच्या मार्फत आपल्याला अनुदान देऊन ज्या ठिकाणी चांगले कोर्सेस ज्या कोर्सेसच्या माध्यमातून त्यांना चांगल्या नोकऱ्या लागू शकतील नगर परिषदेच्या माध्यमातून जे युवक युवती आहेत जे बेरोजगार आहेत त्यांना काही मानधन आपल्याला या सगळ्या प्रक्रियेमध्ये देता येते का की जे मानधन घेऊन त्यांना पुढील शिक्षण करता येतं त्याचबरोबर त्यांना जे काही आज बेरोजगारीला जे सामोरं जावं लागत आहे त्यामुळं जे काही दोन दोन वर्षे किंवा इतर धंदे की जे बेकायदेशीर आहेत त्याकडं तरुण आणि इतर जे काय वळण्याचा सगळा प्रकार सुरू आहे त्याला आळा घालण्यासाठी त्यांना किमान मानधन द्यावं अशी आमची एक भूमिका आहे आणि शैक्षणिक पातळीवर त्यांना सक्षम करणं आणि शैक्षणिक पातळीवर सक्षम करून त्यांना चांगल्या दर्जाची नोकरी प्राप्त करून देण्यासाठी सातारा शहरामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी आम्ही नोकरी लावण्यासाठीचे प्रयत्न आम्ही इच्छित करणार आहे आपल्या शहरामध्ये आता पाहिलं तर गेले अनेक दिव वर्षांपासून बस सेवासुद्धा बंद आहे त्यामुळं वयोवृद्ध असो किंवा शाळेत किंवा कॉलेजमध्ये जाणारी मुलं असो या मुलांची खूप गैरसोय होते तर याबाबत आपण काय भूमिका मा मांडणार आहे सातारा शहरामध्ये ज्यावेळेस लोकसंख्या कमी होती त्यावेळेस आम्ही या सातारा शहरामधून लालपरी ज्याला आपण म्हणतो त्या सिटी बसेस त्यावेळेस फिरत होत्या आम्ही सुद्धा या सातारा शहरामधून शेठे चौक असेल पाचपाटे असेल राजवाडा असेल नाका असेल देवी चौक असेल जुना दवाखाना असेल या ठिकाणी आम्ही स्वतः प्रवास केलेला आहे त्यावेळेस साधनांचा सा अभाव होता पण आता गाड्यांचं प्रमाण प्रचंड असं झालेलं आहे प्रत्येक घरामध्ये गाड्या आहेत फोर व्हीलर आहेत टू व्हीलर आहेत त्याच्यामुळं या सगळ्या प्रक्रियेच्या अनुषंगानं स्वतः नगरपरिषद प्रशासन म्हणून आपल्याला जे काही पॉल्युशन झालेलं आहे सातारा शहरामध्ये या गाड्याच्या निमित्तानं ते पोल्युशन रोखण्यासाठी खऱ्या अर्थानं सातारा शहरामध्ये ई बसेस सुरू झाल्या पाहिजेत की ज्या ई बसेस सिटी बसेसच्या माध्यमातून या सातारा शहरामधून चालतील आणि महिलांसाठी निशुल्क त्या सिटी ई बसेस या निशुल्कपणे चालल्या पाहिजेत ती भूमिका आमची या माध्यमातून आहे सातारा शहरामध्ये पाहिलं तरी कायदा सुव्यवस्था ठीक नाही असं एकंदरीत दिसतंय म्हणजे कोयती गँग असू द्या किंवा अन्य कुठली गँग असू द्या किंवा तरुण हा वाम मार्गाला लागलेला आहे शिवाय अवैध धंदेसुद्धा सुरू आहेत तर याच्यावरती तुम्ही एक ठोस भूमिका म्हणून काय तुमचं विजन आहे निश्चितपणे सातारा शहरामधली गुंडागर्दी मोडून काढणे बेकायदेशीर धंदे याला चाप बसवणे आणि नुसती गुंडागर्दी मोडणं आणि बेकायदेशीर धंदे मोडणं किंवा त्याला चाप बसवणं एवढीच भूमिका आमची नाही तर त्या मार्गाला आमचे युवक का जातात या मुळाशी जाऊन त्या मार्गाला आमच्या सातारकर नागरिकांची मुलं ही जाऊ नये त्यासाठी ठोस उपाययोजना करणं ही आमची जबाबदारी आहे आणि आम्ही येत्या काळामध्ये निश्चितपणे नगराध्यक्षपदावर विराजमान झाल्यानंतरनं आम्ही त्या पद्धतीची ठोस भूमिका घेऊ आपल्या शहरामध्ये लक्ष्मी टेकडे असो किंवा झोपडपट्टी एरिया म्हणजे आकाशवाणी प्रताप सिंहनगर हो इक इकडे विलासनगरच्या साईडला काय असा असुधारित भाग आहे तर याच्यासाठी आपलं काय भूमिका राहणार आहे नगराध्यक्ष सातारा शहरामध्ये जवळपास तेवीस झोपडपट्ट्या आहेत हो आणि या झोपडपट्ट्यामध्ये जर आपण जर पाहिलं तर सगळ्यात जास्त हा एस सी समाज राहतो आणि जो एस सी समाज पूर्वी परंपरेनुसारच या व्यवस्थेपासून बाजूला गेलेला आहे त्या समाजाला या प्रमुख व्यवस्थेमध्ये आणणं आणि त्याला मूलभूत गरजा ज्या आहेत त्या मूलभूत गरजा त्यांना पुरवणं कारण आम्ही काही झोपडपट्ट्यामध्ये ज्यावेळी सर्वेक्षण करतो जातो कामं करतो त्यावेळेस आमच्या लक्षात येतं साधी शौचालयाची सोयसुद्धा सातारा नगर परिषदेच्या माध्यमातून केलेली जात नाही पाण्याची दुरवस्था असते अंतर्गत रस्ते नसतात पतदिवे नसतात महिलेच्या सुरक्षेचा विषय असतो म्हणजे प्रचंड प्रश्नाला आमच्या झोपडपट्टीधारकांना सामोरं जावं लागते आणि याच्या पलीकडं जर जाऊन आपण जर विचार केला तर नुसतं या प्रश्नाला सामोरं जाणं एवढ्यापुरतंच हे मर्यादित नाही तर या झोपडपट्टीधारकांच्या घरावर सुद्धा सातारा नगर मार्फत आत्ताचे जे, जे काय सत्ताधारी आहेत त्यांच्यामार्फत त्यांच्यावर हे घरं उठवण्याचा जो काय प्रकार सुरू आहे त्यांची घरं काढणं बुड्डोज चालवणं ह्या ज्या काही गोष्टी चालल्यात ह्यालाच चाप बसवण्याची आमची भूमिका आहे आणि जे आमचे सातारा शहराच्या आजूबाजूला असणारे जे तेवीस झोपडपट्टीधारकांच्या ज्या आमच्या वाजत्या आहेत त्या झोपडपट्टीधारकांना त्यांची हक्काची घरं एसआरएच्या मार्फत त्यांना हक्काची घरं मिळवून देणं आणि त्यांच्या स्वतःच्या नावानं ते मालकीची हक्काची घरं झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे आता हे जे तुम्ही तेवीस भागामध्ये म्हणजे दलित लोक सर्व राहतात असं तुम्ही आता म्हटलेलं आहे तर याच्यामध्ये एक आर्थिक प्रश्न निर्माण होतो सामाजिक प्रश्न असो किंवा आर्थिक असो त्याच्यासाठी त्यांना एक आर्थिक सबल करणं हा महत्त्वाचा मुद्दा राहिलेला आहे कायमस्वरूपी म्हणजे त्यांच्या नोकरीचा असो किंवा त्यांना अगदी अन्नपाणी निवारा याचीसुद्धा भ्रांत असते अशा भागामध्ये तुम्ही काय विजन ठेवलेलं आहे ते आपण जर या प्रश्नाकडं गा जर गांभीर्यानं जर विचार केला तर याचं मूळच शिक्षण आता आहे त्यानंतर क्रांतीबा ज्योतिबा फुले यांनी आणि सावित्रीबाई यांनी शिक्षणाची चवळ सुरू केली आणि ती चळवळ पुढच्या काळामध्ये अतिशय जोर धरू लागली त्यानंतर ना कर्मवीर अण्णाभाबराव पाटलांनी ती चवळ जिवंत ठेवली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती जिवंत ठेवली आणि एकूणच ज्यांनी ज्यांनी क्रांतिबा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना आदर्श मानलं त्या सर्व महापुरुषांनी ती या त्या काळामध्ये आपण एकविसाव्या शतकामध्ये असं म्हणूया की ती चळवळ जिवंत ठेवण्याचं काम केलं त्यामुळं आमचं धोरणच या सातारा शहरामध्ये आहे की इथल्या के जीपासून ते पी जीपर्यंत अगदी पहिलीपासून ते शेवटच्या वर्षापर्यंत इथला सर्वसामान्य सातारकर नागरिक याला कोणत्याही प्रकारची शुल्क की शैक्षणिक शुल्क लागू नये त्यासाठीची काय उपाययोजना धोरणात्मक निर्णय घेऊन नगर मार्फत आपल्याला राबवता येईल अशा पद्धतीचे निर्णय घेणं आणि या मूळ प्रश्नावरच घाला घालणं कारण शिक्षण नसल्यामुळं त्यांना रोजगार मिळत नाही शिक्षण नसल्यामुळं त्यांना उद्योगधंदे मिळ करता येत नाहीत आणि शिक्षण नसल्यामुळं त्यांना समाजामध्ये प्रतिष्ठा प्राप्त होत नाही त्यामुळे आमचं मूळ काम हे शिक्षण लोकांना देणं आणि ही जी महापुरुषांची जी काही संस्कार आमच्यावर आहेत ते महापुरुषांचे संस्कार लोकांपर्यंत नेणं आणि सर्व समाज सर्व समाज शिक्षित करणं आणि हे जे प्रश्न निर्माण झाले आहेत त्याचा तोडगा काढणं अशी आमची भूमिका आहे साधारण आता हे अनेक प्रश्न उपस्थित झाले पण या ठिकाणचे जे सत्ताधारी आहेत आतापर्यंतचे त्यांनी काय लक्ष दिलं नाही काय नेमकं त्यांची भूमिका राहिली आम्हाला सत्ताधाऱ्यांवर कोणत्याही प्रकारची टीका करायची नाही आम्ही सर्वसामान्य माणसं आहोत आम्हाला रोजच्या जगण्याची भ्रांत असते आमचा सर्वसामान्य रिक्षावाला फळवाला भाजीवाला फट फळ विक्रेता हॉकर्स हा जो आहे तो हा चारशे पाचशे रुपये कसे बसे कमवतो हो आणि आपलं घर चालवतो त्यामुळं त्याला या सगळ्या प्रक्रियेकडं थोडंसं बघत असताना मला या सगळ्या राजकारणाचा त्रास होऊ नये या सगळ्या समाजकारणाचा मला त्रास होऊ नये माझ्या कुटुंबाला त्रास होऊ नये याची एक त्याची एक भावान भावना असते आणि ती साहजिक आहे त्या भावनेचा आम्ही आदर करून जे सत्ताधाऱ्यांनी जे काय आजपर्यंत केलेलं आहे त्याला विरोध न करता जे आमचे सातारकर नागरिक आहेत की जे या सगळ्या गोष्टीला त्रासलेले आहेत त्यांच्यावर पर्याय म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही या सगळ्या लोकांना आश्वासन देणार आहे की इथला रिक्षावाला असो पतं विक्रेता असो हॉकर्स असो फळभाजी विक्रेता असो किंवा छोटा मोठा जो काही व्यावसायिक आहे की हा इथला कणा आहे साताऱ्याच्या आर्थिक सगळ्या नाड्यांचा तो कणा आहे त्याला सांभाळण्याची जबाबदी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची आहे त्यामुळे आम्ही सत्ताधाऱ्यांकडे न बोलता आम्ही ती जबाबदारी स्वतः स्वीकारू आणि त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणू तुम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आणि ओ बी सी संघटनेचे पुरस्कृत नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहात असं असताना तुम्ही आता प्रचार वगैरे करताय दारोदारी होम टू होम प्रचार सुरू आहे तुमचा तर नागरिकांचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला ही उमेदवारी जनतेनं हातात घेतलेली आहे आम्ही ज्या ज्या ठिकाणी प्रचारासाठी जात आहोत त्या त्या ठिकाणी लोकांनी मीच नगराध्यक्ष आहे अशा पद्धतीची एक भावना सातारकर नागरिकांमध्ये झालेलं आहे आणि एक कार्यकर्ता म्हणून मनाला समाधान देणारी ही गोष्ट आहे कारण आम्ही सर्वसामान्य लोकांचं दुखणं जिल्हाधिकारी कार्यालय असो किंवा इतर प्रशासकीय कार्यालय असो ज्या ठिकाणी न्यायाची भावना घेऊन आम्ही लढत असतो त्यावेळेस आम्हाला तेवढंच अपेक्षित असतं की लोकांनी या सगळ्या लढ्यामध्ये सहभाग होणं आणि आम्ही ही लढाई करत असताना सर्वसामान्य सातारकर नागरिक मीच नगराध्यक्ष आहे आणि मीच निवडून येणार आहे अशी भूमिका असल्यामुळं आम्हाला असं वाटतंय की सर्वसामान्य नागरिकांचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे याच्यामध्ये सर्व बहुजन समाजातले बांधव हे या सगळ्या प्रक्रियेमध्ये आमच्या सोबत आहेत आणि तुम्ही लढा आम्ही तुमच्या सोबत आहे अशी भूमिका सातारकर नागरिकांनी आमच्या बाबतीत घेतलेली आहे शेवटचा प्रश्न तुम्ही नगराध्यक्षपदासाठी उभे राहिलेले आहोत तुमचं एकंदरीत सातारा शहरासाठीचं विजन थोडक्यात चांगला आम्ही पंचसूत्र एक कार्यक्रम तयार केलेला आहे त्या पंचसूत्रामध्ये शिक्षण असेल आरोग्य असेल बेरोजगारी असेल पर्यटन विकास असेल त्याचबरोबर सामाजिक समता असेल या पंचसूत्रावर आम्ही आमचा या सातारा शहराचा विकास हा अवलंबून असणार आहे अशी आमची भूमिका आहे ह्याचं कारण आहे की मी मागाशी ज्या पद्धतीने सांगितलं शिक्षणावर काम करणं खूप गरजेचं आहे जोपर्यंत आपण शिक्षित होत नाही तोपर्यंत आपला विकास होत नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे सांगितलेलं आहे शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा हे मूलमंत्र घेऊन आम्ही चाललेले कार्यकर्ते आहे त्यामुळं बहुजन समाज शिकला पाहिजे ही प्रामुख्यानं आमची भूमिका आहे त्याचबरोबर आरोग्याच्या पातळीवर ज्यावेळेस आपण विचार करतो तर सातारा सातारा जवळजवळ दीड पावणे दोन लाख लोकांचा हा सातारा आहे आणि या दीड पावणे दोन लाख लोकांच्या साताऱ्यामध्ये एक सातारा जिल्हा रुग्णालय आहे की ज्या जिल्हा रुग्णालयामध्ये अगदी पन्नास खाटा पण पन उपलब्ध नाहीत की ज्या पन्नास खाटावर आम्हाला योग्य ती आरोग्य सुविधा मिळू शकते साधे एम डी डॉक्टर त्या ठिकाणी उपलब्ध नाहीत एम आर आयच्या सुविधा उपलब्ध नाहीत मग आम्ही नगर परिषदेच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टीचा विचार करून सेवा पी एस सी केंद्र आम्हाला सातारा नगर परिषदेमध्ये नगर परिषदेच्या माध्यमातून आम्हाला ठिकठिकाणी उभे करता येतील का पूर्वीच्या काळी जर आपण पाहिलं की पंचपाळीसारखा दवाना या दवाखाना या सातारा शहरामध्ये होता त्यावेळेस थोडा आरंगेलसारखा दवाखाना होता पण आता आरंगेलला माणसांनी विसरलेला आहे पंचपाळीच्या दवाखान्याला माणसांनी विसरलेला आहे आणि विसरलेला ह्याचा विसर अर्थ की हे नाकर्ते सगळे सत्ताधारी आहेत की ज्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि खाजगी दवाखान्यांचं पेव कुठलं आज सर्वसामान्य नागरिकांना ज्यावेळेस काय त्या खाजगी दवाखान्यामध्ये जावं लागते त्यावेळेस लाख लाख दोन दोन लाख रुपये त्यांना स्वतःचं कर्ज काढावं लागतं आहे आणि ते दवाखान्याचं बिल भागावं लागतं तर हा बोजा लोकांवर येऊ नये त्याचबरोबर आरोग्याची काळजी ही सातारकर नागरिकांची घेतली पाहिजे त्यासाठी ठिकठिकाणी पी एस सी केंद्र हे आम्हाला सुरू करण्याचा आमचा मानस आहे आपला सातारा हा भौगोलिकदृष्ट्या पर्यटनांनी बहरलेला सातारा आहे या पर्यटनांनी बहरलेल्या साताऱ्यामध्ये हजारो लोक लाखो लोक हे रोज येत असतात कासारखं ठिकाण आहे सारखं ठिकाणं आहे सारखं ठिकाण आहे पाटणसारखं खोर आहे जावलीसारखं खोर आहे लोकं येतात आणि या पर्यटन विकासामध्ये सातारकर नागरिकांचा आणि सातारा नगर परिषदचा एक मुख्य रोल असला पाहिजे या निमित्तानं रोजगार निर्माण झाला पाहिजे पर्यटनाचा विकास झाला पाहिजे त्याचबरोबर जी बेरोजगारी जी निर्माण झालेली आहे ते बेरोजगारीसुद्धा ठोस पावलं उचलणं यासाठी आम्हाला कृती कार्यक्रम आखावा लागेल तो निश्चितपणे आम्ही आखू सामाजिक समतेचा जो विषय आम्ही घेतलेला आहे त्या सामाजिक जाती जातीजातीमध्ये भेद करणं धर्माधर्मामध्ये <laughs> भेद करणं ही फुले शाहू आंबेडकर शिवराय फुले शिवरायांच्या विचाराला अमान्य गोष्ट आहे त्यामुळं आपण ज्या भूमीमध्ये आहोत ती छत्रपती शिवरायांची भूमी आहे भीमाई भूमी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आईची भूमी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लहानपण या साताऱ्यामध्ये गेलेलं आहे इतका क्रांतिकारीक वारसा या सातारा शहरामध्ये आहे नायगावला आपल्या क्र सावित्रीबाई फुलेंचं ते जन्मगाव आहे कडगुण आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये आहे पूर्वीचा सातारा जिल्हा अण्णाभाऊ साठेंचं पूर्वीच्या सातारा जिल्ह्यामधलं गाव आहे म्हणजे इतका प्रचंड आपल्याला वारसा असताना आपण मरगळ्याकत राहिलेलो आहे तर माझं साताराकरांना विनंती आणि आव्हान आहे की आपण खऱ्या अर्थानं शिवराय फुलेशेव आंबेडकर लवजी आणि साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराच्या कार्यकर्त्याला जर बळ दिलं त्याला जर नगराध्यक्षपदी जर आपण विराजमान केलं तर सातारामधले जेवढे जेवढे प्रश्न आजपर्यंत जे काही निर्माण सामाजिक झालेले आहेत त्या सगळ्याला उत्तर काढण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू आणि आम्ही जी पंचसूत्री मांडलेली आहे ते पंचसूत्रीच्या मार्फत मार बहुजनांचा उद्धार करणं ही आमची भूमिका असणार आहे आजपर्यंत वोट हमारा राज तुम्हारा हे सुरू होतं पण आता ते चालणार नाही आता वोट बी हमारा आणि राज बी हमारा ही भूमिका आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची आहे आणि लोक त्याला साथ देतील Irmã lá, um o Catriano.